सहकार क्षेत्रामध्ये जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला लोक निवृत्त करत नाहीत तोपर्यंत ती व्यक्ती पदाला चिकटून राहते, परंतु त्यामुळे तरुणांवर मात्र अन्याय होतो. तरुण या क्षेत्रामध्ये येत नाहीत. तरुण या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर येण्यासाठी केरळ राज्याच्या धर्तीवर सहकार युथ कायदा तयार करण्यात येईल आणि याबाबतचा विषय लवकरच महाराष्ट्र राज्य कॅबिनेट समोर मांडण्यात येईल, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. पुणे मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या शतक महोत्सवी पदार्पण सोहळ्याचे आयोजन पर्वतीजवळील मुक्तांगण इंग्लिश स्कूलच्या सभागृहात करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर, आमदार सुनील टिंगरे, दीपक मानकर, दत्तात्रय धनकवडे, बँकेचे अध्यक्ष विजय ढेरे, उपाध्यक्ष सुधीर शेळके, अंकुश काकडे, रवींद्र रच्छा, हेमंत जगताप, योगीराज खिलारे, प्रसन्न जगताप, अजित खेसे, रावसाहेब खंडागळे, प्रदीप मिसाळ, उदय महाले, युवराज खेडकर, राजन उडाणे, हेमा खत्री, प्रमिला कोंढरे आदी उपस्थित होते. बँकेच्या शतक महोत्सवी वर्ष पदार्पणाच्या बोधचिन्हाचे यावेळी अनावरण करण्यात आले. अजित पवार म्हणाले, तरुण उद्योजक तयार करण्यासाठी सहकारी बँकांनी त्यांना सहकार्य केले पाहिजेत. त्यासाठी तरुणांना सोयीस्कर पद्धतीने कर्ज वाटप केले पाहिजेत. महाराष्ट्राची खरी प्रगती ही सहकार क्षेत्रामुळे झाली आहे. त्यामुळे सहकारी बँकेचे मोठे योगदान आहे. परंतु सहकारी बँकिंग क्षेत्रामध्ये काही नतद्रष्ट व्यक्तींमुळे इतर बँकांची बदनामी होते आणि त्याचा परिणाम सर्व बँकांना भोगावा लागतो, असेही अजित पवार म्हणालेत. विद्याधर अनास्कर म्हणाले, आज स्मार्ट बँकिंगचे जग आहे. पारंपरिक आणि स्मार्ट बँकिंगचा मेळ योग्य प्रकारे घातला तर सहकारी बँका आधुनिक बँकिंग क्षेत्रामध्ये टिकू शकतील. दीपक मानकर म्हणाले, पुणे शहरातील सहकारी बँकांची अवस्था बिकट आहे. अशा परिस्थितीतही पुणे मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक चांगली प्रगती करत आहे. ही बँकेची कौतुक करण्यापात्र अशी बाब आहे. विजय ढेरे म्हणाले, बँकिंग क्षेत्रामध्ये स्पर्धा वाढत आहे. अशावेळी स्मार्ट बँकिंग सुरू करण्यासाठी सरकारी क्षेत्राने पुणे मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेला परवानगी द्यावी. सहकारी बँकिंग क्षेत्रामध्ये तरुणांचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. मूठभर लोकांनी केलेल्या चुकांचा परिणाम संपूर्ण सहकार खात्याला भोगावा लागतो. परंतु अशा काळातही पुणे मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे सर्व व्यवहार हे पारदर्शक आहेत आणि त्याबाबत रिझर्व्ह बँकेने पुणे मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे कौतुक केले असल्याचे त्यांनी सांगितलं.
खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये जे काही बदल झालेले आहेत ते सहकारातनं झालेले आहेत, हे निर्विवाद सत्य आहे. त्याला मागाशी बोलले तसं विजयरावांनी सांगितलं तसं काहींनी गालबोट लावलं नाही म्हटलं तर आपल्या डोळ्यादेखत सुवर्ण सहकारी बँक असेल, सेवा विकास बँक असेल, शिवाजीराव भोसले बँक असेल, रुपी कोऑपरेटिव्ह बँक असेल, अशा कितीतरी बँकांची नावं घेता येतील की त्या बँकांच्या प्रशासनाने, बँकांच्या संचालक बोर्डाने, बँकांच्या प्रमुखांनी नीटपणे लक्ष दिलं नाही आणि ते बँक लोकांच्या करता चालवायच्या ऐवजी मुठभरांच्या करता चालवल्यानंतर काय घडू शकतं हे उभ्या महाराष्ट्राने बघितले, आपण सगळ्या पुणेकरांनी बघितलं. मी तर ठराविकच बँकांचा उल्लेख केला, राज्यामध्ये ती संख्या फार मोठी आहे. पण अशांच्यामुळं सगळ्यांनाच त्या लेवलमध्ये मोजलं जातं हेही चुकीचं आहे, कारण बाकीच्या बँका आता विजयरावांनी बोलत असताना कशा प्रकारे ह्या बँकेमध्ये बदल होत गेले आणि इथपर्यंत बँक पोचली त्याचाही सगळा सारांश ह्या एकंदरीत बँकेच्या शतक महोत्सवाच्या निमित्तानं सांगितलं. त्याच्यामुळं तुम्ही जे 45 वयाचं इतर बाकीचं सांगितलं तर मी त्या पद्धतीनं निश्चितपणे विचार करेल, कारण हा तरुणांचा भारत आहे, तरुणांचा महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामुळं केरळमध्ये ते सक्सेस झालेलं असेल तर केरळ तसं बघितलं तर फार लहान राज्य आहे, तर आपल्याही राज्यामध्ये करायला काहीच हरकत नाही. जसं महिलांची महिला बँक असते तशी तरुणांची संस्था सहकारी देखील करायला कुठली काही अडचण येईल असं मला वाटत नाही. आणि तसं केल्याशिवाय तरुणांना पण संधी मिळणार नाही, नाहीतर वयस्कर लोक लवकर संधीच देत नाही, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. काय अंकुशराव मी म्हणतो ते खरं आहे ना? तर ह्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, पण माझी एवढीच इच्छा आहे की त्या त्या वयामध्ये त्या त्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि तो एक उत्साह असतो, तो एक जोश असतो. आणि ही गोष्ट खरी आहे अनास्कर, मी पण आत्ता बघतोय की मी अनेक कार्यकर्त्यांना संधी देण्याचा प्रयत्न करत असतो. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये अंकुशराव आम्ही बऱ्याच जणांनी बरेच वर्ष काम केलेलं आहे. म्हणजे मी आत्ता काही माझ्या वेगळ्या अडचणी निर्माण झाल्या त्याकरता मला नाईलाजास्तव राजीनामा द्यावा लागला, पण मी या बारामती लोकसभा मतदारसंघाचा खासदार होण्यापूर्वी मी बँकेचा PDCCचा संचालक झालो, चेअरमन मला सगळ्यांनी त्यावेळेसच्या मान्यवरांनी केलं आणि नंतर मला खासदार, आमदार आणि इतर सगळ्या ठिकाणी संधी मिळाली. आणि कालपर्यंत म्हणजे 2 महिन्यापूर्वीपर्यंत मी आणि दिलीपराव पण माझ्याबरोबरच 91ला तिथं डायरेक्टर म्हणून आले आणि ते पण आत्तापर्यंत आहेत. अशा पद्धतीनं आम्ही तिथं काम केलं. मी बऱ्याचदा बघतोय आम्ही लोक तिथं सहकारामध्ये गेल्यानंतर लोक जोपर्यंत रिटायर आम्हाला करत नाही तोपर्यंत आम्ही ते पदच सोडत नाही. हा त्या बाबतीतला अनुभव आहे.